तर मित्रांनो, तुम्हाला आपण चोपडा बाजाराचे प्रसिद्ध असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीचे तुम्हाला आपण आता जोड्या वगैरे दाखवतोय. तुम्हाला या काही जोड्यांची किमती वगैरे पण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी असते, हाकलून पैसे वगैरे असतात. आता जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. तुम्हाला आपण या जोडींची किमती वगैरे सांगणार आहोत आता.
ए थंडा नाही मालक राहतो.
नमस्कार धर्मराज भाऊ, किती बैल आहे आज आपल्याकडं?
नमस्कार विजय. आज हे 12-13 बैल विजय.
12-13 बैल आहे का?
हो.
बरं, कुठली खरेदी वगैरे आपली?
आपली MPची खरेदी, सुंदरेलची, बाकीची तळोद्याची.
बरोबर. तर बघा मित्रांनो, MP कडची त्यांची खरेदी राहते, डायरेक्ट तिकडचे बैल असतात मित्रांनो ते. हे काही लोकल बाजाराचे बैल नाही. बैल वगैरे क्वालिटी वगैरे बघा तुम्ही आता. हे जोड कशी दाताला?
हे करतात विजू.
हे दाताला करदाती.
हो हो.
काय किंमत वगैरे सांगायची या जोडीची?
त्यांचे सांगायला 95,000 सांगतोय.
सांगायला 95,000.
हो, 85,000 देऊन टाकू, पैसे हाकलून घेऊ, मार्के पैशाची गॅरंटी.
85,000 आपल्याला द्यायची, मार्के पैशाची गॅरंटी राहील.
हो हो, 1 रुपयावर देऊन टाकू.
1 रुपयावरती जोडी देणार आहे.
हो, ओळखीचे राहिले 1 रुपये घेऊन बैलांच्या देऊन टाकू.
बरोबर, मार्के पैशाची गॅरंटी राहणार आहे.
हो, मार्के पैसे सर्व गॅरंटी राहील. हो हो.
तर जोड बघा. आणि हिचे किती सांगायला?
त्यांचे सांगायला 1,30,000 सांगतोय.
31 सांगायला,
हो, 80-85 पर्यंत मागताय त्यांना.
85,000 मागितलेली आहे.
हो, 1.5 पर्यंत द्यायचे त्यांना शेवटी.
1.5 द्यायचे.
हो, दाताला 6-6 दात आहे.
दाताला कशी जोड? हे 6-6 दाती.
हो,
तर बघा मित्रांनो, 6-6 दाती जोड बघा तुम्ही आता. 85,000 या जोडीला मागणी लागलेली. 6-6 दात गोरे बघा. ही जोड पण बघा इकडे तुम्ही. आणि खिलारी
हे खिलारी आपले, हे पण दाताला 6-6 दात.
हे पण 6-6 दाती गावरानमध्ये आहे का?
हो, गावरानी खिलारी आहे. हो हो, प्युअर खिलारी नाही, गावरानी. यांची मार्के पैसे सर्व गॅरंटी, बाई माणसाची गॅरंटी.
बाई माणसाची गॅरंटी राहणार आहे.
हो हो.
यांची काय सांगायला?
त्यांचे सांगायला 1,40,000 सांगतोय.
सांगायला 1,40,000.
हो, 1.5 1.10 मागणी होते त्यांची.
1.5 1.10 मागणी होती.
हो, गॅरंटी सर्व लोखंडाची गॅरंटी राहील त्यांची.
लोखंडाची गॅरंटी.
हो हो, सर्व गॅरंटी त्यांची.
अरे वा. तर बघा मित्रांनो, लोखंडाची सुद्धी गॅरंटी राहणार आहे.
मार्क्या पैसे सर्व गॅरंटी, बाई माणसाची गॅरंटी.
जोड बघा तुम्ही,
गावरानी खिलारी आहे, प्युअर खिलारी नाही.
गावरान खिलारमध्ये. हे बघा, कुठेही टाका मित्रांनो बघा.
मागून द्या, मागून द्या.
आणि या मोठी जोडीची
यांचे सांगायला 1,70,000 सांगतो विजू.
सांगायला 1,70,000 रुपये.
हो, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी, दाताला करतात.
मार्के आणि दाताला कर राहते काही गो?
हो हो.
काही मागणी लागली का या जोडीला?
त्यांना काल मागत होते 1.15चे.
1.15ला काल मागितलेले का दावणीवर?
हो हो हो.
बरं. तर बघा मित्रांनो, इथं दावणीवर काल मागितली गेलेली जोड. जोड बघा, माप वगैरे बघू शकता तुम्ही. मोठ्या मापाची जोडी आहे, कामाची कुठेही टाका मित्रांनो, अशी जोड आहे. हे बघा, हाईट वगैरे बघा जोडीची तुम्ही. आपण व्हिडिओमध्ये नंबर दिलेला असतो, जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असतील तर इथं दावणीवरच त्यांचे बैल वगैरे असतात. नेहमी 24 तास बैल इथं दावणीवरच असतात. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायला यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही.
आणि
नेहमी त्यांच्या दावणीला 20 ते 25 बैल अवेलेबल असतात. बाकीच्या काही 2.5 दिवस विकले जातात.
ते दोन पुरे बैल
तर ही एक आहे मित्रांनो बघा, मोठी जोड आहे.
आता बघा, ही जोड बघा तुम्ही, जोडीची हाईट वगैरे बघा, माप वगैरे बघा जोडीचं.
हे निमाडी विजू भाऊ.
हे नेमाडी जातीचे आहे.
हा, प्युअर निमाड.
काय यांना मागणी वगैरे लागलेली का या?
हे पण 1.10 1.15ची मागून राहिले.
एकदा 1.15चे मागू राहिले या जोडीला पण.
हो, यांचे पण सांगायला 1,70,000, 1,40,000 देऊन टाकायचे.
तर जोड बघा. बरं, 1,70,000 सांगायची, 1.40ला जोड द्यायची. या जोडीला 1.10 1.15ला मागणी लागलेली. जोड बघा मित्रांनो, जोडीची हाईट वगैरे बघू शकता, मोठ्या मापाची जोड आहे.
मार्क्या पैशा सर्व गॅरंटी राहील यांची पण.
मार्के बशीची गॅरंटी राहणार आहे. नेहमीची त्यांची दावण, नेहमी त्यांच्याकडे 20-25 बैल असतात. बाकीचे बैल 8 दिवस विकले जातात, बाकीचे असतात मित्रांनो. MP कडची खरेदी असते त्यांची. आता हाईट बघा जोडीची, काय जबरदस्त हाईट आहे. तर आपल्याकडून संपूर्ण कामाची गॅरंटी राहील
सर्व कामाची गॅरंटी राहील. ओळखीची गिऱ्हाईकाला एकच रुपये घेऊ.
असं आहे का?
हो, एकच रुपये घेऊ, पैसे आकलून पाठवू.
जर ओळख राहिली तर 1 रुपयावरती. बरं बरं, आकलून पाठवू. बरोबर बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून खात्री राहणार आहे पूर्ण, कामाबद्दल काही शंका नाही. मार्क्या पैशाचे स्वतः मालक असतात. आता ही जोड बघा तुम्ही, 1,10,000 1,15,000 पर्यंत या जोडीला मागणी लागलेली. 1.40ला ही जोड द्यायची त्यांना. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल संपर्क करा. हे बघा, त्यांच्याकडे आज 12-15 बैल आहेत.
या इजू भाऊ इकडे.
हा हा,
बांधरे त्या कोरा बांधरे एका ठिकाणी अडका. हर्षल अरे या बैला तर
तो बोल देना भाई.
म्हणजे नाही ते
नहीं
कितीला मागा त्याची तू भाई?
अपनों पे भरोसा करके
या तुमचं नाव सांगा भाऊ.
का हो, कुठले आहे तुम्ही?
अड़ावट.
अडावत अडावत.
असं आहे का? काय नाव तुमचं?
काय नाव तुमचं?
वामन शामराव कुडू.
कितीला मागितलं तुम्ही?
आम्ही 35,000.
35,000 का मांगा मैंने.
35,000. बरं,
35,000ला मागला मी, त्यांना 48 सांगून दिलेले.
आपण 48 सांगितलं.
सकाळच्या टाइम, बोनीच्या टाइम त्यांना सगळे बैल
हा बरोबर आहे, बोनी होऊन जाईल. बरोबर.
अरे हाथ छोड़े, क्या खेत का सौदा
आळा आपले आप मोके छोडा हो.
मामू आकल के देना पैसे.
यार है नहीं यार, दिल से दे, दिल से दे तू.
बोलो
बरोबर मागितले आम्ही, काही अवगत होऊ नाही त्याने.
मैंने बोला उसका भाई लेने को हरकत नहीं है, कभी दिया तो.
दादा, बैल आकले त्यांना येईल देवा ना पैसा.
नाही नाही, आम्ही बैल बैल बरोबर मागितले.
हा, आकले तर पैसा देवा ना देवा.
उनको मांगन तो तुम तो रात दिन बाजार घूम सल्ला करू.
इधर आ, इधर, इधर.
तर बघा मित्रांनो, सिंगल बैल आहे, 35,000 मागितला गेलेला आहे. हाईट वगैरे बघू शकता, मोठ्या मापाचे बैल असतात सर्व यांच्याकडं.
देखा ना हो, देखा ना.
ते का ना सोडा ना मारावणी सोडा देखल्या सोडल्या मारावणी तेरवी एकदम.
तर बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार चालू आहे इथं आता दावणीवर. कुठले काकांती?
काका कुठले सांगा? हा सोडा ना चान्स आणि कमळगावचे आहे ते.
कुठले हो तुम्ही? असं आहे का?
हा हा पक्का आहे. हे गोरे मागून आले विजू भाऊ, ते 75,000ला मागून आले.
कितीला मागत आहे ती?
आपण 31 सांगितले होते, 31चे 21 सांगून दिले, 21चे 1.11 सांगून दिले.
75,000. 1.20 सांगितले, 1.11 सांगितले का आपण?
हो, पैसे म्हटलं 2 दिवस हाकलून घ्या, त्यामध्ये कॅश पेमेंट घ्या म्हटलं, कॅश पेमेंट नाही, अर्धे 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 2 दिवस हाकलून घ्या.
बरोबर, आकलून बघा.
चान्स म्हणजे कमळगाव काही जास्त लांब नाही आहे.
असं आहे का? बरं,
बरोबर बोला. बोला का
आणि तुम्ही घ्या कसं काय
काय नाही तुमचा बेना आत्मा घेऊ दुसरा वार आणि का बोला.
सांगू.
असं मागा की व्यवहार पाहिजे.
नाही हो.
फायनल बोला काका. काय वाहन कमी मागले आम्हाला घ्यायला मी 75चे नाही गोरे तर बघ हात पाय तर बघ गोरे. हा विजय भाऊ गोरा कॅमेरा
हा, तर बघा मित्रांनो, या जोडीला 75,000 रुपयाला मागितलेली आहे. जोड बघा तुम्ही आता, दोघे एक सारखे आहे. आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. आकलून पैसे असतात मित्रांनो. बघा ही जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, मोठी जोड आहे.
चालू काका. मी खोटा मालच विकत नाही.
बसला बी बैल चालणार नाही.
नाही नाही पैसे आकलूनच पाठवायचे.
आता
अर्धे ते अर्धे 2 दिवस आकलून पाठवायचे. मार्केटच्या पैशाच्या मालिक पक्का
घरी यानं पैसे घे जा. नाही आकलत नाही तर.
वांदा नाही हो. लई जाऊ काय राहिलं ते काही वांदा नाही.
घेऊन जा. पहिले खूप दिलेले विजय भाऊ. ते म्हणताय कॅश पेमेंट देऊ. म्हटलं कॅश पेमेंट दिलं तरी मार्के पैसे पावतीवर लिहून देऊ तुम्हाला.
बरोबर बरोबर.
हो
गोरा बी दावणे वांदा नाही.
गोरे चांगले. ते पाद्या गोरा कोठे देत नाही. बोला बोला बोला.
पुढे जाता मोंडारले.
75चे ते मागू राहिले. हे बी 75चे मागू राहिले विजू भाऊ. गोरा मागू राहिले.
हे पण 75ला मागत आहे का? अरे वा, असं.
हो हा कालचे बैला तो येतो. बोला पैसे आकलून द्यायचे.
81,000चे टोप.
नाही नाही हो 81 आणि 82 आम्हाला घ्यायला भेटले नाही. एक दहाची तुम्ही ठेवून घ्या त्यांना. एक दहाची तुम्ही ठेवा.
81,000चे.
नाही नाही 81 85 आम्हाला घ्यायला नाही.
81,000ला,
81 आहे मागू राहिले विजू.
81,000ला मागू राहिले का?
हो बोला. असं बोला की यार आलं पाहिजे.
85,000.
नाही नाही एक पाचशे ठेवून घ्या. 85,000 बोलता विजू होते. हो आपण एक पाच सांगून दिले.
85,000ला मागितले का? आपण एक पाच सांगितलेली आहे.
हो मार्के पैसे गॅरंटी कोणी काय घेणार गोरे गॅरंटी पुरी रे.
आपली मार्क पैशाची बरोबर गॅरंटी राहणार आहे.
कुठं राहता सांगून द्या.
वडगाव.
कुठलं?
कडगाव कडगाव.
कडगावची आहे का?
हो हो जळगाव जळ कडगाव आहे.
बरं, जळगाव जवळ कडगाव.
हो
पहिले बी नेली एक जोडी.
असं आहे का?
पहिले एक जोडी दिले त्यांना. 15 15 दिवस 3 एक हप्ते आले त्यांना.
3 हप्ते झाले.
असं आहे.
आड्या रोजी घेऊन गेले ते. शुक्रवारी का शनिवारी घेऊन गेले ते.
शुक्रवारी.
शुक्रवारी घेऊन गेले ते.
शुक्रवारी का?
त्याच्या गोरा चांगला आता.
पाय 85चे.
नाही 85 नाही पुरत नाही ते टाकतो. गोरा जर नजर मारा तुम्ही 80 ना 85 ना व्यापारी लेवाल बी नाही गोरा. हा चालू काम ना पैसा आपल्याला झाला ना.
देखा ना देखा
ही जोड बघा मित्रांनो, आता जोडीला 85ला पण मागितली गेलेली आहे. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही.
कोडा.
हां हां
82,000 मागता विजू. हो, एक गोरे मागू राहिले.
82,000ला का? एक गोरी मागू राहिले का?
गोडगावपासून मोठा जातो.
बरोबर, ओळखतो ना त्यांना मी.
बोला.
बोला बा.
तुम्ही एक काम करा, ते व्हिडिओ मोबाईल कितला रुपये मागायला ते देखले सकाळले. आम्ही सांगेल खोटं, तुम्ही काही फरका नाही तर.
तू काही फरक नाही. आणि लोक लोक किंमत सांगतात, जिथून किंमत सांगतो.
आणि त्यातले बी काय किंमत आले ती ऐकले तुम्ही, तुमले तशी जायला नाही, तुम्हाला दलाल आम्हाला का म्हणे तर अशी किंमत आहे तुमले.
हा,
बोला.
सगळीच बरा कोणी नडा मी आम्ही कोणी होईल नाही कोणी केली सांगे. हा, आको बाजार फिरवायला लागेल तो बाजार फिरिया.
म्हणजे बाजार काय बाजारासाठी तर अरे तीन
हा, असा माल नाही दिखाव. हा,
ना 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 ना,
चक्कर फिरी त्या बैलाच नाव.
बोला.
बोल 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 ना तू एक शब्द आता तू तू बोल.
त्याला 85
तो का
85 ना 90 ना.
टोका टोका
तू काय बोलणार फायनल सांग म्हणे.
एक पाच एक पाच ना दिले भाऊनी मारले मारी नाही तर एक वीस बनवतो तुझ्या.
तू काय बोलणार फायनल सांग. गोरा दिसतो.
हा, गोरा बी सर. बोला.
मागणार दड दड आपल्या सोड दिना भाऊ.
काही राग नाही मागा ना, काही 50 आहे मागा तर मागा, राग नाही.
नाही होत नाही हो, तसं नाही. जे जे ज्यांनी किंमत आहे तेच मागणार.
ना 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 ना, 85 मागता विजू.
काय लेणार आहे?
हो हो,
85,000 रुपयाला का?
बोला.
आता ही जोड बघा मित्रांनो, हिला 85,000ला मागितली गेलेली जोडी बघा.
नाही देणार तर बैल देणार तर बैल लई घ्या तुम्ही.
हो, ते नाही म्हणजे तुला किंमत.
शेपात काय त्याचा कुठे येतं मोमोट नाही काही नाही.
फायनल
फायनल बोला असं बोल की वार बस
इकडे या व्हिडिओ मारणे म्हणजे का तुम्हाला
90,000 रुपया.
लेणार का तुला फायनल? 95,000 रुपयानं गोरा देणार. 92,000 रुपये सकाळचा मागा ना, विजू 90ला मागताय ते. हो
90,000ला मागितले का?
कसं लेणार विचारा.
हा, काही मतलब नाही येणार. 92,000 सकाळचा निरीवाला मागा ना.
91,000.
दिलं 95 ना आयता होता 92,000 बैल मागा ना.
लेना है लेना है.
पकाडले तू कैले. हा, लेना यार.
आयता पैसा तू चालतो कायल्या
कसं एक सवा तुम जोडी ली जाने हमने
हा म्हणजे
लई तुम्ही पहिला आको गाड्या दूर राहिली या.
इच्छा आहे आमने कुसुंबा मारा.
आखो गाडा बी धुवायचं देखली चार.
जाओ 92 ठोका, 92 जा करा यावा.
95 दिल्या हो.
घ्या आप्पा, 92 जा ठोका.
नाही हो, 95,000 रुपये.
92,000 मागता विजू.
अरे जा ठोका.
92,000 का?
हो.
त्या भाऊ म्हणे फायनल काय म्हणे, मग फायनल भाऊने 95,000 रुपये सांगितले ना.
बाप तुमचे 92 शब्द आहे ना, 92 ठोका जा.
92 93 सकाळ मग पहिले बोलून घेतो त्या.
लोकू 94 ना.
अरे 92 ठोक. ठोका 92 जा.
नाही रे, नाही रे, नाही रे.
घ्या देवाचं नाव घ्या, ठोका.
त्याच विचारले तांबरे कुठे
हा असा लागायला पाहिजे बघ.
जाऊ दे, त्या विनंती द्या तुझ्या.
अरे बहुत दलाले नाही म्हणी सर, किती नाही
हा
अरे काय चाललंय का रे?
गुंता व्हायला रुके ना दलाले गुंता.
काय काय शतापणा केलं ना तुम्ही?
हा.
आप्पा गोऱ्याला लग्न तोडा आता गोऱ्यासाठी.
11 साडे काय हो इथलं.
गोरे चांगले, 10 वर्ष धडा आहे, 10 वर्ष धडा बोलले चालतो तो
ठोकू का आयल्या?
ले भाऊ.
हो आप्पा
आतीची वगैरे नाही आती बेडे आले भाऊ.
हा आले आता 95 ना नाही त्या. आले आता 95 ना नाही.
हा तावनी बात आहे, तावनी बात आहे. हा म्हण.
चांगलं मतान फक्त बोल फक्त.
फक्त पाहुणे करा ना, आज पाहुणे व्हायला म्हणी सर.
जाऊ दे.
2000 पाहू नको.
नाही हो,
किती 500? हा नाही हो, नाही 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 हो, नाही नाही.
नाही हो, नाही रे, नाही जाऊ दे. तुम्ही आता कर, तुम्ही आता कसलाय राहत करा तुम्हाला कसलाय राहत तुम्ही माझे का हो काका?
कसला
91 करते, जाऊ दे आता 500.
जा एक.
बरोबर.
तर झालेला आहे मित्रांनो, 91,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे.
किंमत काय बोला ना, किंमत बोलाय नाही. गोर आता 1,11,000 होत्या. हा बाजार येळा आहे म्हणे सर.
दादा हरांना बच्चा शेतपूर का. हा त्यांनी गोरा बी आणला गोरा जा.
भाऊ, नाव काय आपलं
देवानंदराव पाटील.
आता तुमचं?
देवानंदराव पाटील.
गाव कुसुंबाचे आहे का?
कुसुंबा.
तर हम्म.
गोडगाव तुम्हाला राहता ते देवानंद पाटील म्हणून येते.
असं आहे का?
हो, आपल्या एवढून घेऊन जातात ते.
कसा व्यवहार झालेला आहे जरा जितेंद्र भाऊ?
हे अर्धे पैसे देत आहे, 92,000चा व्यवहार झालेला आहे.
असं आहे का?
हो, अर्धे पैसे आता देत आहे, बाकीचे 2 दिन आखून देत आहे.
बरं बरं, चालेल.
गोरे पण करतात, हे सगळ्या कामाची गॅरंटी आहे. हा, फक्त उभाडी चालणार नाही, आल कार्ड वॉरंटी काही वाहणार मारा मागे.
गॅरंटी दिलेली पण आपण. हो. तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. जोड बघा तुम्ही.